हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला. हे हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला. लावेल जो वाट धरू ही पाठ, उतरून साऱ्या या जिकरीला. लावेल जो वाट धरू ही पाठ, उतरून साऱ्या या जिकरीला. हे हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला.
हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला.
लावेल जो वाट धरू ही पाठ, उतरून साऱ्या या जिकरीला. लावेल जो वाट धरू ही पाठ, उतरून साऱ्या या जिकरीला. हे हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला.
हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला. हिरण तारा जाऊ बाजारा, दही दूध घेऊन विक्रीला.
हॅलो, या ठिकाणी एक वाडी एक गणपती, पिसई गोपाळवाडी, या ठिकाणी शांतारामजी माने यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. साहिल देसाई यांच्याकडून 100 रुपये. सनी जाधव वायरमॅन यांचं नाव घेणं आहे मावशी नाव सनी जाधव त्यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मी त्यांचं सतत आभार, धन्यवाद.
ए सुदामा, अरे गवळणी बघ, हा बघ, ही स्कूटर, ही MAT, ही फटफटी, ही ऑडी, आणि ही गाडी.
स्कूटर, MAT, फटफटी, ऑडी.
गाडी दिसते, गाडी दिसते, गाडी दिसते मेल्या.
गाडी वाटते.
हा, गाडी.
डंपर आहे डंपर.
हा, मेल्या तर काय पण बोल, काय पण बोलतात.
ही गाडी दिसते, चौक्याची शेक दिसते ना.
हे मेल्या, तू पण काय बोलतो?
मावशे, हा रस्ता कुणीकडे जातो ग?
अगं हा रस्ता ना जलवण्यापासून इथं जाय बघ.
काय पण म्हणते.
काय?
हा रस्ता इकडा तो हा मसवंड्याकडे जातो, मसवंड्याकडे.
मुसंड्याकडे जातो.
अरे अरे ए, त्याला मशनवटं म्हणतात.
हा.
अगोदर मेल्या, बोलायला शिक नीट.
बोलता येतं काय ते तुला?
हे जरा जास्त टमकतायत. थांब जरा.
याड इकडे.
आ, आता जरा लेवल मध्ये वाटते.
ए, काल्या, तुझ्या साईडलाच थांब.
हम काले है तो क्या दिल वाले है.
तो क्या दिल वाले.
हो बाजूला.
मी काय म्हणतोय, हिला ओळखलीस?
काय माहिती आम्हाला? नाही.
ही सकाळी आमच्या वाड्यात छान काढायला आली होती.
मी नाही कोणाचं शान काढत.
काय बोललीस?
मी नाही कोणाचं शान काढत.
हा, कोणाचा नाही, शान हा गुरांचाच असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणाचा म्हणा टाकी थोबड फोडून.
गुरांचं पण नाही काढत.
हा मग समोर दे जल्ला.
नाही नाही, बरोबर बोलला तो. गुरांचाच असतो शरीर.
तुझं नाव काय?
मी काय सांगू?
का आग लागली तोंडाला तुझ्या?
माझ्या कसं तोंडाला आग लागली, ह्या मेल्याच्या तोंडाला आग लागली बघ कसं करपलाय.
तो करपू दे, तो आमचा पहिल्यापासूनच करपलेला आहे. तू तुझं नाव सांग.
बरं सांगते ऐक.
हा हा सांग.
माझं नाव राधा.
काय?
माझं नाव राधा.
हा हा, हिचं नाव राधा नाही, हिचं नाव आधा आधा.
मग आणि फसफसा मी राधा म्हणते. हे बुरी हो तू गो बाई.
मी
हा
अरे टेबल घ्यायला लागेल.
ए, तिथे शिडी असेल मग ती घेऊन ये.
मी काय म्हणतोय,
याला काय
काय म्हणतोय?
हिला पण नाही ओळखलीस?
नाही.
नाही बा.
अरे शाळेत आम्ही एकाच वर्गात होतो.
तू ह्याच्या वर्गात होतीस?
तेव्हा सांगतो, तेव्हा अशी शेंबूड काढायची.
हा
ए मेल्या, काय पण नको बोलू नको.
ए तर दे.
हा हा
तुझं नाव राधा, तुझं नाव काय? गदा? हा नाही नाही, गदा साहेब चिमटल्यावानी वाटतोय तू.
मी काय तुला गदासारखी दिसते? काय पण काय?
तुझं नाव सांग.
मी नाही सांगणार.
का?
मी का सांगू?
आग लागली म्हणजे तोंडाला.
अरे एखाद्या पोरगीला प्रेमाने विचारायचं असतो.
हा
प्रेमाने
हा मग जरा लाडात विचार.
प्रेमाने विचार तर सांग.
प्रेमाने सुरू.
हा
ए तू तिकडे थांब गेल्या. प्रेमाने विचारते.
हा, लाडात जरा विचार तिला.
हा याला भीती वाटते. हा
लाडात विचारा, लाडात.
विचारतो.
कौली आहे ना अजून.
हो.
मग
एक्सक्यूज मी,
बाई
तिला गावलाच नाही आता.
काय बोललास?
मी
एक्सक्यूज मी.
यस कुड मी नाही, यस could me, yes could me.
मेल्या शिकलास तरी किती?
शिक्षण सांगतो, इलवीत न बिलवीत, बिलवीत न चिलवीत, तुम्हाला नाही समजणार.
हा मेला इलबीत जिलबीत जाणारा नुसता बोलतोय.
हा
प्रेमाने लाडाने विचार, लाडाने.
तू तू विचार, तू विचार.
का
नाही नाही, आम्हाला ते पण नाही एवढा.
लाडाने विचार? काय होतं तुला?
तू विचार.
बघा लक्ष ठेव, नंतर तुला उद्याला बोलायचं तसं.
हा हो हो, तू विचार.
हा
काय हे?
लाडाने, लाडाने.
ए काय बोलला?
हा लाडाने विचारता हा का ना?
मग
आज लाज वाटते.
आ
ए मेला तू पण काय
अरे लाडाने.
मध्ये बोलतो. हे असं?
हा का लाडाने विचारता? अरे मेला तरी कर मेला.
हा
अरे मेला तुला काय काय आहे वाटतो का नाही काय जरा?
मला काय नाही वाटत, मी लाज कोण काय
हा मेला काय केव्हा तसा हा
ए, तिला लाडांना नाही समजत,
हा मग
मग
इंग्लिश मध्ये विचार.
अरे मला सांग, तिला लाडा नाही समजत इंग्लिश मध्ये काय माती समजणार आहे?
अरे मेला तुला तरी समजतो का मी?
तुला काय समजत?
मग तुला समजतो का मी?
तुला बघायचंय बघ कसं याड बोलत होतं.
हा विचार, हा विचार.
इकडे उभं रे.
हा, आता नको, नंतर लावण्या वाढायच्या.
हा बघायचं आहे, लक्ष दे.
हा, लक्ष.
हे सोनी, तुझं नाव काय ग?
अरे मेल्या, हा काय विचारला?
सांग. इंग्लिश आहे.
काय विचारणार तुला सांग.
काय म्हणजे?
काय विचारला हा?
Shut up
काय शटाप?
काय
you, shut up nonsense buffalo.
अरे मेल्या तुला काय,
नॉनसेन्स काय बोलला
अरे मेल्या तुला काय समजलं का आधी काय विचारलं काय म्हणतोस रे?
नॉनसेन्स बोला, नॉनसेन्स.
काय म्हणजे नॉनसेन्स बफेलो?
काय?
बघ
अरे तरी पण मेला तसंच म्हणतो.
ए,
बघ, शिवाय देतो तुला.
ए शिव्या नाही.
मग मेला शिव्या दिलं तर काय देतोय
ए नॉनसेन्स बफेलो म्हणजे सुंदर बाई.
नाही रे मावशी, काय पण बोलतो.
मेला? काय पण बोलतोस तू.
अरे विचार ह्या लोकांना.
काय विचार मेल्या?
गेली सरबरीत बाई.
अरे मेला तुला तरी समजलं का काय बोलतो तो?
मला समज असतं ह्याला मारले नसते.
बघ, तुला काय पण बोलतो तो.
ए मेला काय पण बोलू नका, नीट विचार तिला काय विचारतोस ते.
तुलाच विचारला आता तुम्हाला समजत नाही त्याला मी काय करू?
हे बपेल बिपेल घरात ठेव मेल्या, काय तुला बोलतो
घरात म्हणजे
ए बा, काय तो तुला विचार.
गेली सरबरीत बाई.
अरे पण मी हिला विचारतोय, हिला कशा तिकडे इचकाना काढतो?
बरं. अरे माझ्या पुरीला काय पण करताय, माझ्या बोलायला नको तुम्हाला.
तू मग माझ्या बाजूला ये इकडं.
मावशी माझ्या बाजूला, माझ्या बाजूला.
आणि फटाफट मारा येतेस ती धावत अंगावर.
ए थांब,
विचार विचार मेल्या काय ते नीट विचार.
मग नीट विचारा ना तुम्ही.
ए थांब, जा तिकडे.
तिला माझ्या बाजूला पाठव इकडं.
नाच्या नाच्या मेला.
ए मेल्या कुणाला काय म्हणलं सर? काय म्हणलं?
ह्याला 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 ह्याला.
मला म्हणतोय, मला म्हणतोय, मला म्हणतोय टाकीन
काय तुला म्हणतोय?
तुला आईची शपथ सांगतोय, तुला नाही बोललो मी, ह्याला बोललो.
लावण्या सोडून. काय मग कुणाला बोलला? मेला मला बोलला आणि म्हणतो ह्याला बोलतो म्हणून, ह्याला बोलतो म्हणून.
काय
ए
हा
ए मेल्या काले येऊ सांग.
कसं आहे माहितीये काय?
कसा?
नीट इथं उभा राहा मेले, बघ ह्याच्यात लावण्या सोडून तू.
ए बरा अरे खोटा बोलायचं पण रेटून बोलायचं.
हा
मग
हो, नाही जमलं की दुसऱ्यावर टाकायचा.
विचार. हा
हा हा, तुझं नाव काय?
झालं का तुमचं बोलून? सांगेल पण काय कोड्यात सांगेल.
हा हा हा, कोड्यात सांग तर येड्यात सांग, पण एकदा तर सांग.
ऐक ऐका, बोटात काय घालतात?
हा हा, बोटात बराच काय काय घालतात, आता मी काय सांगू काय घालतात तो?
बरोबर आहे.
हा,
तू मेला घालत असेल बरंच काय काय.
काय घालतात मला काय माहिती?
म्हणजे तुम्हाला तरी माहिती का बोटात काय घालतात? काय घालतात सांगा बघू.
काय
नाही अजून त्यांची लग्न नाही झाली.
काय? हा बरोबर, अंगठी.
काय काय? छे, बोटात अंगठी नाही घालत, अंगठीत बोट घालतात.
मग मग
बरोबर आहे, बरोबर आहे.
येडी कुठली?
ए मला येडी म्हणतोस मेंटल. अंगठीत घालतात बोटात,
हा त्या काय असतो?
हा हा,
त्याच्यावरती काय असतो?
दगड असतो.
दगड.
हो, तो चिरकला तर माझा चिरडेल.
मेला हात चिडला ना तुझा.
हे दोघं तिघं काढा येतील, तू येऊ नको.
मला मेला.
हा,
अरे त्याच्यावरती हिरा असतो.
हिरा.
मग
म्हणजे तुझा नाव हिरा?
हो मग.
काय चमकतो हिरा हिरा.
ए मेल्या, काळा डांबर नुसता कोळसा झालाय नुसता आणि मला बोलतो. माझं तरी नाव चांगलं आहे
ए
ए काय म्हणते?
हिरा. काय काय कोळसा
कोळसा म्हणते त्याला.
ए तो पहिला काला होता,
कोळसाच आहे बघ. हा मग
आता ब्लॅक झालो, ब्लॅक.
हा आता इंग्लिश शिकला तो, आता ब्लॅक झाला तो.
मेल्या इंग्लिश समजतो का तुला?
समजला असेल तर मारली नसती त्याला.
येडा कुठला?
ब्लॅक म्हणजे शी, जाऊ दे.
ए चल तिकडे.
ए काय झालं तिकडं?
काय
आम्हाला नाव विचारले, तुमचं नाव काय?
हा हा
ए भाव का भाव का
आपण पण भाव खायचा.
हो, मला पण प्रेमाने विचार तर मी सांगेन.
काय मेली भाव खातायत.
आणि बघ, ती कोड्यात बोलले, तू जोड्यात सांग.
हम्म मी सांगतो बरोबर.
जोडे आहेत काय घरात? बाय.
हा.
तू नाव सांग आपलं काय ते प्रेमाने विचार.
प्रेमाने तुला आणि प्रेमाने.
हो हो हो
बरं विचारते,
हा हा विचार.
ऐका.
हो हो.
अहो
अरे मला हो म्हणली.
ए, मला म्हटली मला.
हा.
मला म्हटली मला तर पुढं पुढं
हा जरा धीर वडवत नाही, नुसता धावत येतो वाकडा.
नाही काय?
अरे सांगतो काय, त्याला तिकडे लेवल काढायलाच ठेवलेली आहे. मरताय मला. परत एकदा विचार प्रेमान.
परत एकदा विचारू?
हा विचार विचार.
बरं विचार. ऐका.
हा अरे मला भाऊजी म्हणली.
अहो भाऊजी.
ए, आता बोलतो तुलाच म्हटली.
हा ए तिकडे का उभा राहा. ए बरी, मला भाऊजी म्हणतेस, यातली कुठली बहीण देतेस?
हा हा एकही नाही.
हा बघ, यातली नाही पटली तरी चालेल, पण ही इकडे भवानी.
हा
हो हो, हा इकडं.
कशाला मेला, कशाला मेला इकडं? हा मेला फॅन्ड्री का दिसतोय आणि उगाच मरतोय.
अजून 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 एकदा.
इथं नीट उभा राहा बोललो ना.
हा नीट उभा राहा.
ए तुला नाव पाहिजे ना माझा, मी पण कोड्यात सांगेन.
हा कोड्यात?
हो हो हो.
तू पण कोड्यात विचारणार मला? बरं हा काय कोड आहे?
हा अशी मागे मेली पायाखाली येशील. इकडं माग.
मागो बस काय बस.
हो हा लक्ष द्या. हा काय
मच्छर पकडला वाटतं. शी, मच्छर पकडलीस ना? हो हो.
आता?
शी, घाणेरडंच आहे.
तू काय केलास ना, तो सरला त्यात पकडला.
हा असं आहे काय? परत लक्ष दे, मागं होती.
मागो.
हो लक्ष द्या. हा काय ना?
शी,
ए मगाशी मच्छर पकडल्याशी खाल्लीस का काय?
असा काय करतोय?
खाल्ला तसं. शी, मला घाणेरडंच आहे.
मरताय मला.
मच्छर खाल्ला वाटतं.
तुला नाव समजला?
मला काही समजलं नाही.
थांब जरा, आता जर नाही समजलं ना बघ कसं आहे.
हा अरे दोन्ही वाद.
त्याच्यातच जीव नाही आधी.
असू दे, बारीक आहे.
त्या पिंजाकलाय तो, पिंजाकलाय.
ए
हा
नाव समजलं नाही ना?
मला नाही समजलं काय.
परत एकदा हो मागे.
मागू?
हो लक्ष दे.
हा
अरे तुला लय हौस आहे. हा दत्तन धरतो, तुला माहिती नाही.
गाड्या कारटला
अरे म्हणजे अरे बुवा तुला कधी पण सांगतो, त्या भावजाला पण परवा अशीच गचकन धरला नव्हती. वाकवाकलेला गडी आहे तो.
पण मला काय म्हणायचं आहे, इथं घेतलास तो घेतला, शेंबूड लावायची गरज होती?
काय तुला मोठी हाऊस ना करी.
अरे तुला नाव सांगतो, हा मरतोय मध्ये कशाला?
नाव उद्या तो भात टाकतो, तुला माहिती नाही.
तुला नाव समजला?
नाही, मला काय समजलं अजिबात नाही काय समजलं.
चल हो माग, हो माग, शेवटचं सांगतोय, लक्ष
बघू परत.
हा बघा बघ पळ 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 शाबास.
द्या.
काय हे पकडा पकडी खेळताय?
नाही नाही नाही,
पकडा पकडी हो मग
मग मग मग
पकडापकडी नाही तिथं.
गचकन धरतो मला तो.
हा समजला?
बघतोय बघ कसा.
बघतो माझं
तो भूत भविष्य आहे आमचा, तुला काय माहिती? तुला नाव समजलाय?
नाही.
अगं मेली, माझं नाव पप्प्या.
पप्प्या?
मग
काय मेलं तुला पप्प्या?
मग एवढा दिले तर काय केला?
काय माहिती कुठे उडाले काय माहिती.
काय म्हणजे एवढं दिला आणि तुला घेता आले नाही, त्यान तिकडे पकडला लगेच.
काय माहिती कळालं नाही ना.
हं.
काय झालं तुला पप्प्या? पण मी काय बोलते, पण ह्याला तुला एकच दिली, एकच दिली ना,
नाव समज. हा. हं?
मी काय म्हणतोय,
मग तुला काय पप्पी म्हणू?
मला नको पप्पी म्हणू.
मी काय म्हणतोय,
मग मग
काय
दुसरी देव का हिला?
ए मला नको दे बाबा,
तुला पाहिजे? हा नको ना, उभं राहा तिथे. नाव समजला? चल तिकडे.
जातेच आहे.
हा ये बोरी इकडे.
कलिंगड.
कलिंगड म्हणलं तुला.
हा मला एवढूसा कार्टा कलिंगड बोलतो, ह्याला की वाटतं की नाही?
हा?
बोलशील कलिंगड? बोलशील?
हा?
बोलशील कलिंगड?
ए थांब थांब थांब, इज्जत टाकून ठेवून याला.
कुठली कुठली
ए! ए पोरा, हा एवढा कलिंगड तुझ्या पडला, तुझ्या बिया बाहेर येतील.
ए, हा कलिंगड नाही, हा शिमग्यातला ढोल वाटतोय, ढोल.
हा. मग
हे दोन ढोल आणि तीन ताशे.
हा बरोबर आहे, तुला तेवढा सांगा नको.
तू कशाला बोलवलेस ते सांग.
हो हो सांगतोय. तुझा नाव काय?
पण मी का सांगू माझं नाव?
का ऐशी ऑप्शन ठेवला नाही?
बरं सांगते ऐक.
हा सांग.
माझं नाव चंद्रा.
आई काय ग
काय नाव?
माझं नाव चंद्रा.
हा
ए, काय बोलते? माझे नाव चंद्रा. अरे कुठे चंद्रा तो पण वाढायचा.
मारते चंद्रा. ए मुरी इकडे.
ए पोपट पोपट
लाल तुळशीचा.
हा ए पोपट, ए आपला, ए पोरी तुझं नाव सांग.
मी माझं नाव का सांगू?
हो, माझे नाव का सांगू?
मधी मधी करतोय.
तुझं नाव कोण नाव सांगू? आमचं तरी सांग. हं? माझं का सांगू?
तुला विचारता तू सांगणार नाही तर कोण ह्या सांगतील?
ए
सांगू दे बा, सांगू दे तिला.
नाव सांग.
बरं सांगते. माझं नाव की नाही,
Bye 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 bye.
काय काय आखरी येते का काय तुला?
ए कशी करते बघ, कशी करते बघ. माझे नाव की नाही, माझे नाव की जोरात बोल.
माझं नाव की नाही तारा.
काय तुला उडवून नेल वारा.
तारा.
मरताय तारा तू.
ते तारा तारा करते.
ए मेले इकडे, मेले अरे इकडे
मी मस्त वाटली.
काय मस्त वाटते मेल्या इकडे, मस्त वाटते. ए अरे मेल्या तुम्ही आमचा रस्ता काढवला.
हा
मी काय म्हणतोय, मला ओळखलीच नाही खरोखर?
हा अरे नाही ओळखली मेल्या तुला. अरे नाही ओळखली.
तुझा नवरा
असा माझा नवरा काला अजिबात नाही बाबा.
हा मराय नको तिथं जातोस. हा तिकडे.
थांब थांब, ओळख नाही सांगते बघ कसं सांगतो तो.
सांग सांग.
ए क्या बोलती तू?
हा
ए क्या मैं बोलू सुना.
सुन हाय काय तंबाखू चुना.
हा तू तंबाखू तुला दाखवतो. हा मेला काय पण बोलतो.
मावशी तुला माहिती आहे काय?
हा काय
तिला माहिती नाही. ए आपलं हे तिला माहिती नाही.
हा
काय
वेरियार पातेरे सुरसुरू
हा
काय मेले? हा काय, हा कुठं सुरसुरा, हा कुठला सुरसुरा काढला, हा कुठला सुरसुरा काढला? ए मेले इकडे इकडे, तू कुठं सुरसुरतोस बघू दे. ए मेले हा काय रे? हा इकडे बघू दे.
लपव लपव पहिला.
जास्त चिवरू नको मेल्या, रस बाहेर येईल. इकडे हा हो इकडे. ए सांग, तुम्ही आमचा रस्ता काढवला.
सांगतो.
हा
मी काय म्हणतो मावशी? हा काय?
काय
अरे बाय का रे?
हा मेले इकडे इकडे, तुला कुठं मध्ये रेंज आली? इकडे बघू दे, इकडे इकडे. हा अरे ह्या म्हाताऱ्या मावशीला तुला शोभतोय का मेल्या काय पण करायला?
ए त्याची इज्जत टाकून घे, इज्जत टाकून घे.
हा हा
कुठे तुझी इथे?
असू हा हो.
हा मला बारीक पोर आहे ना म्हणून.
अरे पण हा मेला कुणाचा रे?
तुला काय घालू आला इकडं?
हा ते तिकडे दोघं बघ, तिकडे त्यांचं बघ.
हा कुणाचा? ह्याचा का तुझा आहे?
मला काय माहिती कोणाचं आहे.
याला निकावून याचा असेल.
हा
पण तुम्ही सांगा आमचा रस्ता काढवला.
सांगतो, पण त्याच्या आधी तुझं नाव घे चांगला.
हा सांग नाव.
हो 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 हो
आणि चांगला घेणार आहेस तू?
चांगलाच घेतो तू.
चांगलाच घेतो.
बघा चांगला असेल तरच घे.
हो हो.
हा घे बरं.
हा ए तू पुन्हा धर, तू मागणं धर आणि तू मधी धर.
हा काय काय धर मेल्या?
काय धरायचं तू धर, पण धर.
बा ये तो लोंढा तू नीट ठेव.
हे बाबा
सोड लगेच धरा गेला.
नाव घेतोय, लक्ष द्या, लक्ष दे सांगितलं.
अरे मेल्या घे नाव. हा हा
हा हांड्यावर हांडे ठेवले सात.
हा घे.
काय काय
मला वाटलं हंडा बिंडा फुटला का काय.
ठीक आहे बस, लक्ष दे. हांड्यावर हांडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात, परातीला पडला फॉक आणि मावशी पाडली फॉक.
हा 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 काहीतरी बोलता.
हा हा काही नाव झाला?
हा काय मेला नाव झाला? हा काय नाव झाला?
हा काही नाव झाला?
हा नाव झाला? हा काय नाव झाला मेल्यानो? हा काय नाव झाला? नाव झाला मेल्यानो?
हा काही नाव झाला?
नाव झाला मेला. काय पण बोलता हो तुम्ही. नाव घ्या सांगता मेला. हा असं नाव घेतात, असं नाव घेतात मेल्यानो.
जरा चांगलं घे ना, काय हा नाव असतो?
हा चांगला घ्यायचं नाव तो.
चांगला चांगला घे जरा.
चांगला घेतो चांगला.
हा मेला आता तर चांगला घेशील ना,
हा हो
चांगला चांगला घे, चांगला घे.
आता बघ त्या स्पॉट तुला होतील बघ.
घेतो.
हा घे.
कसे दे.
हा
नाही नाही म्हणता झाल्या मोठ्या चुका.
हा हा हा
हा नाही नाही म्हणता झाल्या मोठ्या चुका. ए मावशी तेही ना मला मुका.
घेतलास?
तुला नव्हता द्यायचा तर कशाला ही काली मावशी पाठवायची नाही इकडं.
अरे मेल्या शेवटी तोच तुला उपकार पडणार आहे का?
तर मी घेत होतो. काय नाही.
ए ते काय ते नाव सांगा, तुम्ही हात सांगा का नाही?
हॅलो मावशी, विलास भोसले यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मावशीचं नाव घ्यायचं आहे, विलास भोसले.
आंब्यामध्ये आंबा हापूस आंबा, आंब्यामध्ये आंबा हापूस आंबा, आणि विलासरावला लागतो एक मॅकडॉलचा खांबा.
तुला कसं माहिती मॅकडॉलचा खांबा लागतो त्यांना तो?
काय? अरे मेला तुम्हाला काय करायचं त्याला?
नाही नाही, तुला कसं माहिती मॅकडॉलचा खांबा लागतो तो?
हे मेले तुम्हाला काय करायचं त्याचं? तुम्हाला काय करायचं? तुम्ही सांगा कोणाला ते.
तुला आंबाच भेटला,
अरे मेले आता आंब्याचं सीझन आहे ना.
काजू पण आहे.
अरे मेले आंब्याचं सीझन आहे, जास्ती आंबा खातात लोक.
हो हो, पण मी काय म्हणते,
हा बिया सुकट ठेवली नाहीत आता. हा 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 अरे नाही ओळखली.
मला सांग, तू आम्हाला खरंच ओळखलीस ना? मला सांग, ह्या गावात रस्ते आले कुणामुळं?
हा तुमच्या मुलं, तुमच्या मुलं,
या गावात पाणी आला कुणामुळं?
तुमच्या मुलं, तुमच्या मुलं,
या गावात लाईट आली कुणामुळं?
तुमच्या मुलं, तुमच्या मुलं, तुमच्या मुलं, तुमच्या मुलं, तुमच्या मुलं.
गुरांना चारा तुम्हाला पोरा.
अरे हे काय काय बोलत, काय बोलत इकडे इकडे काय बोलत, काय बोलत?
कोण म्हटला? कोण म्हटला?
कोण म्हटला म्हणजे?
कोण म्हटला?
बोलला कोण?
अरे मेला तुम्ही असं विचारता का आम्हाला?
थांब थांब थांब, तो काय बोलला?
काय काय मग
तुम्हाला पोरं.
तुम्ही काय म्हटलं?
ह्या काय म्हणताय?
हा अरे मेला ना आपण तुम्हाला विचारताना नीट विचारता येत नाही.
तुमच्या मुलं, तुमच्या मुलं सरसरी. तुम्हाला समजा, तुझ्या पोरीला समजा नको सरपंच चुकल्या.
अरे पण मेला तुम्हाला विचारता येत नाही नीट.
तो काय बोलला होता? काय बुवा, काय बोलत होता?
अरे मी बोलला, तुम्ही कशाला भांडणं करता हो?
मग अरे मग हिला समजा नको, तुमच्या मुलं तुमच्या मुलं.
पण मेला काय ते नीट विचारत जा ना विचारताना. पण तुमची ओळख तरी सांगा का नाही? हे तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड काय?
अरे बाय, काय म्हटली बघ, पॅन कार्ड, पॅन.
काय
अरे मेल्या, अरे माझ्या तसे नव्हा, म्हणजे तुमची ओळख म्हणते मी.
ओळख ना सांगतो.
हा हा
अव आम्ही श्रीकृष्ण देवांचे सवंगडी.
हा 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 वाकडे.
हा पेंद्या, हा सुदाम आणि मी वाकड्या. हा आणि हा बघ, हा सगळा माल ना गोकुळातच राहिला पाहिजे, मथुरेला जाता कामा नये.
हा आम्ही देणार नाही आणि तुम्हाला भेटणार पण नाही अजिबात, अजिबात नाही
अगं थोडा तरी दे ना.
हा बघ,
भेटणार.
ए एक तर आम्हाला लागले भुका,
कसा दांडकाय तो.
हा थोडं पण देणार नाही, नाही देणार म्हणजे नाही देणार.
थोडा थोडा द्यायला लागणार आहे. काय नाही देणार, थोडा काय नाही देणार, थोडा तरी द्यायला लागेल.
तुम्हाला काय करायचं ते करा, पण मिळणार नाही, नाही मिळणार म्हणजे नाही, नाही मिळणार.
अगं बाय, थोडा तरी द्यायला लागेल.
शृंगाराचा हा करून थाट, तोई वरिया घेतले माठ, तू देयची बघते वाट ग, तू देयची बघते वाट ग.
अग मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग. अग मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग.
अग मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग. मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग.
गरजा हा करून थाट, डोईवरी या घेतलंस माठ. गरजा हा करून थाट, डोईवरी या घेतलंस माठ. तुझी याची बघते वाट ग, तुझी याची बघते वाट ग. अग मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग. अग मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग.
अग मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग. मावशे माझा पेंद्या भुकेलाय ग.
हे इकडे. हे बघा, हे मारता कसा हे. हे बघ, ही मावशी अशी देण्यातली नाही.
हा.
आपण इथं काटा काढायचा.
काटा काढायचा?
हा.
माझी की एवढा दाबून आहे.
हा.
माझ्याकडे एवढी मोठी सुई आहे.
हा, तू दोघांनी आणा आणि खूपसा एका मगाच्या.
अरे तूच बोलत ना काटा काढायचा म्हणून.
अरे काटा म्हणजे असा नाही रे अरे नो.
मग?
काटा म्हणजे आपण गपचीप जायचं त्यांच्या घरी, दही दूध लोणी खायचं पण आणि नासाडी पण करायची.
हा. चालेल.
काय समजलं?
बरोबर आहे.
हा.
जाऊया.
आबोलीचा माळून गजरा करीतो शृंगाराचा साज. ओ, आबोलीचा माळून गजरा करीतो शृंगाराचा साज. ओ, याच करून रागा राग या पोरीन माझ्या माग. याच करून रागा राग या पोरीन माझ्या माग.
याचा करुणी राग राग या पोरीनो माझ्या माग. याचा करुणी राग राग या पोरीनो माझ्या माग.
आबोलीचा माळून गजरा करीतो शृंगाराचा साज. आबोलीचा माळून गजरा करीतो शृंगाराचा साज. ओ, याच करून रागा राग या पोरीनो माझ्या माग. याच करून रागा राग या पोरीनो माझ्या माग.
याचा करुणी राग राग या पोरीनो माझ्या माग. याचा करुणी राग राग या पोरीनो माझ्या माग.